नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि उद्या आलेली आहे माघ अमावस्या. उपाशी राहिला तरी चालेल, आईने मुलांवरून उतरवून टाकायचे आहे. ही एक वस्तू नजर दोष, बाधा, इडापिडा दूर होईल, मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पंचांगानुसार माघ महिन्याची अमावस्या तिथी म्हणजे यंदा 27 फेब्रुवारी रोजी माघ मासातील समाप्ती होणार आहे, अर्थात माघ अमावस्या आहे. तर या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद, दही, पुरी असा नैवेद्य दाखवून व्रतवैकल्य स्वतः या पदार्थांचे एक वेळा सेवन करावे असे शास्त्रात देखील म्हटले आहे. माघ अमावस्येला सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या चार वारांपैकी एक असेल तर या अमावस्येला व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. या अमावस्येचा विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म म्हणजे या दिवशी पितृदेवतांचे स्मरण करून अपिंडिक श्राद्ध करावे असे म्हटले जाते. अपिंडिक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावाने दान करणे अपेक्षित आहे असं म्हटलं जातं. हे व्रत तसे सोपे आहे, यामुळे करण्यात हरकत नाही. मात्र शास्त्रामध्ये म्हटले जाते की उडीद, दही असे वेगवेगळे दान जर केले तर कालानुरूप त्याचा बदल करून दही वडे किंवा इतर कोणताही तुम्ही अन्नदान करू शकतात. तर माघ अमावस्येच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करावे. दान केल्याने आणि दान स्वीकारलेल्या भोजनातृप्ताचा आनंद निश्चित मिळतो. माघी अमावस्येला मौनी अमावस्या असेही म्हणतात, दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं. तर स्नान करणे ही माघ स्नानाची पूर्वीती मानली जाते. तिथीनुसार सोमवार आला तर ती या स्नाना अधिक पुण्यदान समजले जाते. आयुष्यात एखाद्या वेळी तरी या व्रताच्या निमित्ताने प्रयागक्षेत्री जाऊन पर्यटनाचा आनंद घ्यायला हरकत नाही. तर आपण या अमावस्येच्या दिवशी आपण एखाद्या नदीमध्ये जाऊन स्नान केलं तरीही चालेल. तर तुम्हाला शक्य असेल तिथे करा किंवा घरी तुम्ही गार पाण्याने आंघोळ केली तरीही चालेल. तर अमावस्येच्या तिथीला पितरांसाठी दान तर्पण करणे अतिशय फलदायी मानले जाते, कारण की आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर या अमावस्येला हे पितृश्राद्ध तर्पण करणे शक्य असेल तर नक्की करा, कारण की अमावस्येच्या तिथी पितरांसाठी समर्पित आहे. पितरांबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही उपाय देखील करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही पिंडदान, अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्हाला शक्य असेल त्या गोष्टी तुम्ही करू शकता.
तर उद्या गुरुवार आणि माघ अमावस्या आहे, तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जूनच करायचा आहे. तर आपली मुलं हट्टी आहे, चिडचिडपणा करत आहे, ऐकत नाही, हुशार असून अभ्यासात प्रगती नाही किंवा नोकरीमध्ये सतत अडचणी येत असेल, अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावे लागत असेल, तर अशा गोष्टी होत असेल किंवा नजर लागलेली असेल, बाहेरील बाधा इडापिडा असेल तर ते दूर करण्यासाठी देखील तुम्ही हे उपाय करू शकता. तर बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण आपल्या घरामध्ये छोटं मुलं असेल तर त्यांची आपण दृष्टही काढत असतो. तर शनिवारी काढलेली दृष्ट ही चांगली निघते असं बघा आपल्या घरामध्ये म्हटले जाते. तर आपल्या मुलांना आपण विशेष तिथीला म्हणजे अमावस्येला, शनिवारी किंवा इतर कोणत्याही तिथीला मुलांसाठी आपण छोटे छोटे उपाय जर केले तर नक्कीच त्यांचं फळ मिळू शकतं. तर आपल्याला उद्या गुरुवार माघ अमावस्या आहे, तर आपल्याला सगळ्यात अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायचं आहे आणि एक महत्त्वाचं काम करायचं आहे. माघ अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असते, त्यासाठी आपल्याला उठल्यानंतर स्नान वगैरे केल्यानंतर आपलं घराचा जो उंबरठा आहे त्यावर पाणी शिंपडायचं आहे. हे केल्याने पूर्व आपले प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात अगोदर मुलांसाठी आपल्याला हा उपाय 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 मुलं असेल, एक मुलगा असेल त्या अंदाजाने तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला त्याचा अळणी भात हा शिजवून घ्यायचा आहे आणि शिजवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, एखादा द्रुवण किंवा न लागणारी पुठ्ठा वगैरे किंवा एखादी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी भात काढून घ्यायचा आहे. प्रत्येक मुलासाठी वेगवेगळा घ्यायचा आहे आणि तो काढल्यानंतर त्यावर थोडीशी रक्षा काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हा भात काय करायचा आहे बघा, आणि त्यावर तुम्ही काळे तीळ आणि रक्षा टाकायची विसरायचं नाही. आणि त्यानंतर मुलाला बसवायचं आहे आसनावर आणि त्याचं फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हा भात त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत गोल असा 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. दोन्ही मुलांसाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि त्या मुलाला उठवून परत दुसऱ्या मुलाला बसायचं आहे. नजर काढताना इडापिडा बाधा, काही बाहेरील बाधा असेल, नजरदोष असेल दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि आपण हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर हे दोन्ही वाट्या घेऊन तुम्ही टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा काळं कुत्रं जर असेल तर त्याला खाऊ घातला तरीही चालेल. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. फक्त हा उपाय सकाळी 12च्या आतमध्येच आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 3 सांजेला मी पुढे सांगणार आहे तुम्ही 2 उपाय हे करायचे आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 3 सांजेच्या वेळी म्हणजे दिवस मावळीला जातो त्यावेळेसच करायचा आहे. तर तो उपाय आपल्या मुलांसाठी अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नसेल, नजरदोष बाधा असेल, कोणाटी कोणी शत्रू असेल, त्याची नजर लागलेली असेल, बाधा असेल, काही उपाय त्यांनी केलेले असेल ते दूर होण्यासाठी आपल्याला करायचं आहे. बघा, काही काही वेळेस आपल्या मुलांचे पापण्या लांबतात किंवा नजर लागते, अभ्यास करत असताना देखील त्यांना मार्क पडत नाही, अभ्यास करत असताना अचानक कोणी घरात आलं, तुमचा मुलगा खूप अभ्यास करतोय, त्यांची नजर दोष लागू शकते किंवा घरातल्यांची देखील नजर आपल्या मुलांना लागते. छोट्या बाळाला तर आईवडिलांची, घरातल्यांची नजर लवकर लागते. तर हा उपाय मुला मुलींसाठी, मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी, कुणासाठी तुम्ही करू शकता. तर एक डिश घ्या किंवा पेपरचा तुकडा घ्या. तर त्या घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला विषम संख्यामध्ये लाल मिरच्या घ्यायच्या आहे. 5 घ्या, 7 घ्या, अशा विषम संख्येमध्ये लाल मिरच्या घ्या. थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर खडे मीठ आहे, तर त्यासाठी आपल्याला खडे मिठाचाच उपयोग करायचा आहे. तुम्ही बारीक मीठ घ्यायचं नाही, खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे केरसुनी असते, म्हणजे जी लक्ष्मीपूजनला आपण झाडूची पूजा करतो त्याचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे. आईचे गळलेले केस आहे तर ते केस देखील थोडेसे घ्यायचे आहे. आणि ह्या सर्व वस्तू घेऊन किंवा काही ठिकाणी कडुलिंबाचा पाला देखील घेतला जातो, ते सर्व वस्तू घ्यायचे आहेत. 2 मुलं असेल, 3 मुलं असेल, छोट्यांपासून अगदी 6 महिन्याच्या बाळापासून मोठ्यांपर्यंत कुणासाठी तुम्ही नजरदोष काढू शकता, बाधा काढण्यासाठी हा उपाय करू शकता. तर असे ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. परत सांगते, विषम संख्येमध्ये वाळलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, 5 किंवा 7, थोडी मोहरी आणि खडे मीठच घ्यायचं आहे. एक आपली केरसुनी असते त्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये आईचे जे गळलेले केस असते त्याचा पुंजका थोडा घ्यायचा आहे आणि कडुलिंबाचे पानं घ्यायचे आहे आणि आपल्या मुलाला दक्षिण दिशेला तोंड होणार नाही अशा ठिकाणी बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुमच्याकडे कोळसा असेल ते कोळसे तुम्ही पेटवून ठेवायचे आहे किंवा तुम्ही पेपरच्या तुकड्यामध्ये हे पेपरमध्ये जाळून टाकू शकता किंवा चुलीमध्ये टाकलं तरी चालेल, जसं तुमच्याकडं अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही हे जाळायचं आहे. मुलाला बसवल्यानंतर 7 वेळेस उतरवून घ्यायचं आहे. इडापिडा, नजर दोष, बाधा दूर होऊ दे, आल्याची गेल्यातली, घरातल्यांची, बाहेरच्यांची दृष्ट निघू दे असं म्हणायचं आहे आणि हे उतरवून घ्यायचं आहे. त्या मुलाला उठवायचं आहे आणि दुसऱ्या मुलाला बसवायचं आहे आणि त्याच्या देखील ही दृष्ट उतरवायची आहे. आल्या गेल्याची, घरातल्यांची इडापिडा, नजरबाधा दूर होऊ दे असं म्हणून हे उतरवून घ्यायचं आहे. चूल असेल तर चुलीमध्ये तुम्हाला हे जाळायचं आहे. चूल नसेल तर तुम्ही पेपरमध्ये देखील जाळ करून हे जाळू शकता किंवा कोळसे पेटवून कोळशावर देखील जाळलं तरी चालेल. तर ही आपण नजर उतरवली मुलांची तर नक्कीच मुलांची नजर ही उतरते किंवा बाधा असेल, कुणाचा वाईट नजर लागलेली असेल ती दूर होते. तर तुम्ही 6 महिन्याच्या बाळापासून ते तुम्ही मोठ्या व्यक्तींना नोकरीमध्ये नजर लागलेली आहे, अभ्यासात नजर लागलेली आहे, कुणासाठी हा उपाय करू शकता. तर असा देखील हा एक उपाय तुम्ही उद्या तिन्ही सांजेला करायचा आहे. आता दुसरा उपाय सांगणार आहे, तो देखील तुम्ही तिन्ही सांजेला करायचा आहे. एक आपल्याला शिळ्या भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला तुकडाच घ्यायचा आहे. शिळ्या भाकरीचाच तुकडा आवर्जून घ्यायचा आहे आणि त्याला तुम्ही काळं चुलीचं किंवा तव्याचं लावू शकता किंवा तुम्ही काजळ लावलं तरी चालेल. हा तुकडा तुम्ही मुलांवरून 7 वेळेस उतरवून तुम्ही एखाद्या चौपदरी रोड असेल किंवा त्रिपदरी रोड असेल तिथे जाऊन टाकायचा आहे. फक्त जाताना तुम्ही कुणाशी बोलायचं नाही, येताना कुणाशी बोलायचं नाही, घरात येताना फक्त पाय धुवून आपल्याला यायचं आहे. अशा या तिन्ही उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जरी केला तर मुलांची नक्कीच नजर दोष असेल किंवा बाधा असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलाची अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. त्यासाठी तुम्ही आवर्जून हा उपाय करायला विसरायचा नाही. उद्या गुरुवारी फक्त जो आपण भाताचा उपाय करणार आहोत तो सकाळी 12च्या आत करायचा आहे आणि तिन्ही जे उपाय मी तुम्हाला नंतर सांगितलेले आहे तर हे उपाय तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला करायचा आहे. ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये खडे मीठ टाकून हे पाणी देखील तुम्ही मुलांवरून उतरवून बेसिंगमध्ये टाकून दिलं तरी देखील मुलांची नजर दोष आहे तर ती निघू शकते. तर असे हे उपाय तुम्ही उद्या नक्की करा. उद्या माघ आणि गुरुवार आणि उद्या माघ अमावस्या आहे तर प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.